नमस्कार मित्रांनो, हे बघा, रात्री आपण कॉल केला होता आपत्कालीन कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन. तर ही गाडी आलेली आहे, यांना हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. तर हे चार पाच चेंबर तुटलेले होते, तर त्यांनी जे पुढे चेंबर दिसतंय, पिवळ्या पिवळ्या रंगाची बस आहे, त्याच्या खाली पण काम केलेलं आहे. तुम्हाला समोर दगड पडलेले दिसत असतील, हे बघा इथे काम केलेलं आहे. हा संपूर्ण श्री malang रोड आहे, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, राज्य महाराष्ट्र. हा रहदारीचा रोड आहे. बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका काम चालू चालू आहे, वाहने सावकाश हाका. रात्री आपण आपत्कालीनला कॉल केला, आपणही कॉल करू शकतात. आपलं जी महानगरपालिका असेल, हां, नगर परिषद असेल, तिकडे आपत्कालीन असेल किंवा दुसरा नंबर दिलेला असेल, त्यावर आपण तक्रार करून आपल्या ज्या सुखसुविधा आहे आपण उपभोगू शकतात. जसे लाईट आहे, प्युअर प्युअर ब्लॉक आहे, रोड रोड आहे, पाणी आहे, या प्रकारे. पुढे पण काम केलेलं आहे त्यांनी. आपल्याला कोणती पण तक्रार असेल, आपण आपले सरकार हे ॲप डाउनलोड करून सुद्धा आपण कामे करू शकतात. आपले सरकार, त्यामध्ये ग्रामपंचायत असो, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, त्यानुसार आपल्याला भरपूर अधिकार आहे, पण आपण दुर्लक्ष करतो. गरीब माणसं घाबरतात तक्रार करायला, मध्यम लोकांना वेळ नाही आहे आणि श्रीमंत लोकांना गरज नाही आहे, अशी ही अवस्था आहे. म्हणून जागरूक व्हा आणि पुढे या आणि तक्रार करा. तोंडीने कोणी घा घाबरत नाही, लेखीला घाबरतात सगळेजण. ठीक आहे, कोणताही विभाग असो, लेखी घ्या, लेखी, त्यावर सही स्टॅम्प घ्या, ओ सी घ्या. ठीक आहे, धन्यवाद.